आज आम्ही सकल मराठा समाजधाराशिवतर्फे जे मनोज दादांच्या विरोधात चार पाच आमदार बोलत आहेत त्यांचा आम्ही निषेध केलेला आहे त्या जे चौघो जण आहेत दरेकर आहेत लाड आहेत अनिल भोंडे आहेत राणे आहेत आणि बाळा बेगडे जे विरोधात गरव करतात चार पाच दिवस झाला त्यांचा आम्ही आत्ता आत्ता ज्या पद्धतीने निषेध केला आहे त्याच पद्धतीने बाकीचे जर अजून कोण बोलले तर तसाच निषेध होईल आणि इथून पुढं त्यांना सक्तीची ताकद आहे तुम्ही बोलला तर आहे त्या जागेवर तुम्हाला काळं पासलं जाईल आज त्यांना त्यांचे पोस्टर कुत्र्याचे तोंड लावून कुत्र्याला त्यांचे तोंड लावून त्यांना चपलीनं चपलीनं प्रसाद दिलेला आहे नाहीतर ह्या हिथून पुढे जर त्यांनी आपली तोंड आवरली नाहीत तर त्यांना असाच प्रसाद भेटेल फडणवीस साहेबांना विनंती आहे की तुम्ही आपली जी पाळीव कुत्रे आहेत ती लवकरात लवकर आडवा नाहीतर तुमचा स्फोट साफ झाल्याशिवाय राहणार नाही मराठा समाज आराजूच्या वतीने आज निषेध आंदोलन करण्यात आलेलं आहे मराठा योद्धा मनोज दादा दारांगे पाटील यांच्यावरती मोठमोट काही कुत्रे सत्रेत दिला किंवा विरोधात असो हे सूट काही बरळत आहेत पण विरोधी पक्षातील बी काही नेते आहेत आणि सत्तेतील चार पाच आमदार आहेत जसं की सदाभाऊ खोत प्रवीण दरेकर अनिल बोंडे प्रसाद लाड नारायण राणे हे जे फडणवीस साहेबांनी सोडलेले कुत्रे आहेत हे मनोज दादांवर काही बरळत आहेत पण आम्ही यांना एकच सांगू इच्छितो की येणाऱ्या काळामध्ये फडणवीस साहेब तुम्ही या कुत्र्यांना आवरा जर नाही आवरलं तर सकल मराठा मा समाज हा तुम्हाला विधानसभेला पुत्रे लावल्याशिवाय सोडणार नाही मराठा ना ना समोर महाराष्ट्राच्या हो वतीने आज या पाळीव पुत्र्यांचा निषेध केलेला आहे सातत्यानं जे आपले जीप घसरवत आहेत काही ना काही जाणीवपूरक बोलत आहेत त्याच्यामध्ये एक दोन आमदार नाही तर पाच सात आमदार हे सगळे जाणीवपूर्वक बोलत आहेत आणि या लढ्यामध्ये हे सगळे कबरखंड लोक आपल्याला त्रास देत आहेत म्हणून दादा चरंगे पाटलांनी हा गरजवंताचा लढा उभा केलेला आहे एक वर्ष झालं आपण सतत त्यांना मागणी करत आहोत मराठा समाजाला मधून आरक्षणाची मात्र हे जाणीवपूर्वक आंदोलन बिघडवण्याचं आणि लोकांमध्ये पसरून ही कुठंतर जातीय दंगल घडवण्याचा ह्यांचा प्रयत्न आहे तर यांचा आम्ही निषेध म्हणून आज या पाच सहा आमदारांना ह्यांना कुत्र्याच्या कुत्र्याला यांची तोंड बसवून यांचा निषेध केलेला आहे तर यांनी लवकरात लवकर आपली तोंड बंद करावी आणि आता महाराष्ट्र यांना कुठंही विरोध देणार नाही कसं झालेलं आहे म्हणून आता सामान्याचं नेतृत्व आहे आणि त्यांना खपत नाही त्याच्यामुळे त्यांचा पोटातला गोळा बाहेर आलेला आहे नितेश राणे असतील नारायण राणे असतील लाड असतील किंवा दरेकर असतील जी फोंडे असेल ती सगळ्यांनी ठरवूनही कार्यक्रम केलेला आहे या। त्याच्यामध्ये यांनी लक्षात घेतलं पाहिजे तुमचा कार्यक्रम करणारा मराठा समाज खूप सक्षम आहे येणारा काळ तुम्हाला दाखवून दिली सगळी गोष्ट